नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे सूप वाजले, कलम तीनशे सत्तर संपून आंबेडकरांचे स्वप्न मोदींनी पूर्ण केले. चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान कोणीही बदलू शकत नाही, फडणवीस. राजकारणात माझे ऐकले की फायदा होतो, अजित पवारांचे विश्वजित कदम, अमित देशमुखांकडे पाहत विधान. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाचा तपास सीआयडीकडे, कुटुंबियांची उच्च न्यायालयात याचिका, हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. महाडमधून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढलेल्या स्नेहल जगताप यांचा अजित पवार गटात प्रवेश. आणि सरकारकडून जनतेच्या आरोग्याशी खेळ, चौदा दशांश बावन्न टक्के सेलेनियमयुक्त गव्हाचे रेशनमधून वितरण, काँग्रेसचा गंभीर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज बीड न्यायालयात सुनावणी पार पडली. या प्रकरणी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. निकम यांनी सरकारी वकील म्हणून कोर्टात आज युक्तिवाद केला. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराड यानेच गाईड केल्याचे सी डी आरमधून समोर आल्याचे उज्ज्वल निकम यांनी युक्तिवादादरम्यान कोर्टासमोर म्हटले आहे. आजच्या सुनावणी दरम्यान आरोपींना व्ही सीद्वारे हजर करण्यात आले. सुनावणीनंतर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी पत्रकार परिषद घेत सुनावणीबाबत सखोल माहिती दिली. तर या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असून संतोष देशमुख हत्या प्रकरणात आजपर्यंत आठ आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही फरारच आहे.
चर्चित मत्सा गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुनावणी सरकार पक्षातर्फे आज आम्ही सुरू केली. जवळजवळ आज पहिल्या युक्तिवादात एक तासामध्ये मी न्यायालयाला विवेचन केलं आणि न्यायालयाला स्पष्ट कल्पना दिली की मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला, कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं.
बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील बीड शहरातील दोन किलोमीटर रस्त्याचे नियोजन शून्य काम केल्याने दीड वर्षे लोटूनही हा रस्ता अद्यापही पूर्ण झालेला नाही. या ठिकाणी खडी धुराळा उडून वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मनमानी कारभारामुळे व रखडलेल्या कामाने अपघाताला निमंत्रण मिळत असून बीड जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात कठोर भूमिका घेत महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना एक पत्र देऊन कंत्राटदाराची मनमानी थांबविण्याचे सुचवत सदर काम कोणत्याही परिस्थितीत एक आठवड्याच्या आत पूर्ण करण्याचे तसेच कंत्राटदारास एक कोटीचा अतिरिक्त दंड करण्याचे निर्देश दिले आहेत. या रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते नगर नाका दरम्यान यापूर्वी सहा जाग्यांवर यू टर्नसाठी जागा सोडण्यात आली होती.
मात्र सध्या एकही यू टर्न सोडण्यात आलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून न्यायालय, तहसील कार्यालय, सामाजिक न्याय भवन, जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाण्यासाठी नागरिकांना आता नगर नाक्याचा पाऊण किलोमीटरचा हेलपाटा मारावा लागणार आहे. तसेच या रस्त्याच्या उत्तरेकडे मुलींचे वसतिगृह, जुनी जिल्हा परिषद शाळा ज्यामध्ये आजही अनेक कार्यालये सुरू आहेत, न्यायालय, तहसील, मुख्य प्रशासकीय इमारत, सामाजिक न्याय भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, तर दक्षिण बाजूला शासकीय प्रशिक्षण आरोग्य केंद्र, जिल्हा कारागृह, विश्रामगृह, चंपावती क्रीडा मंडळ, पंचायत समिती आदी कार्यालये आहेत. त्यामुळे भविष्यात या कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचणी व संभाव्य अपघात लक्षात घेता पूर्वीप्रमाणे दुभाजकांमध्ये यू टर्न ठेवण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी बीड यांना केली आहे. बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचे निलंबन तात्काळ मागे घेण्यात यावे अशी मागणी करत बीडकर आज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी धरणे आंदोलन केले. आमदार नमिता मुंदडा यांच्यासारख्या राजकीय लोकांमुळे चांगले अधिकारी बीडमध्ये काम करण्यास धजावत नाहीत असा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. दरम्यान रुग्णसेवेसाठी स्वतःला झोकून देणाऱ्या आणि गोरगरिबांसाठी रात्री अपरात्री धावून येणाऱ्या सी एस डॉक्टर थोरात यांचे निलंबन तात्काळ मागे घेण्यात यावे अशी मागणी जिल्हाभरातून होऊ लागली आहे. तर दुसरीकडे आमदार नमिता मुंदडा यांच्याविषयी सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जाऊ लागला आहे. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्या एकामागून एक कारवायांचा धडाका चालूच असून कालच सतीश भोसले उर्फ खोक्याला व्ही I P treatment दिल्याप्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्याचे दोन पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आले आहेत. तर आता बीड पोलीस दलात सायबर सेल येथे कार्यरत असलेल्या एका पी एस आयचे निलंबन करण्यात आले आहे. रणजित कासले असे या निलंबित पी एस आयचे नाव असून ते परराज्यात तपासाकरिता गेले असता त्यांनी तडजोड करत पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. यानंतर हा विषय राज्यस्तरापर्यंत पोहोचला होता. या प्रकरणाची चौकशी करत पोलीस अधीक्षकांनी कासले यांना निलंबित केलेले आहे. निलंबनाचे आदेश निघताच कासले यांनी वेगवेगळे व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर व्हायरल करत पोलीस अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांवर या व्हिडिओंच्या माध्यमातून गंभीर आरोप केले आहेत. या सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडेच केली आहे. केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या अंबाजोगाई कळंब रोडवरील सावळेश्वर ते औरंगपूर दरम्यान एक पिकअप आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोघे जण ठार झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. सदरील घटना ही आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली असून अपघाताची माहिती मिळताच युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातातील मृतांना अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात पाठवून दिले.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात गौर येथे लोखंडी कूलरचा शॉक लागून दोन सख्या जावांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली. गौर गावातील जिल्हा परिषद शाळेलगतच्या नवी आबादी परिसरात राहणाऱ्या शेख जोहराबी शेख युसुफ वय बावन्न वर्षे या पवित्र रमजान महिना सुरू असल्यामुळे घरातील साफसफाई करत असताना गरमी होत असल्यामुळे घरातील कूलर लावण्यास गेल्या, परंतु कूलरमध्ये करंट उतरलेला असल्यामुळे त्यांना कूलरचा जबर शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. याचवेळी त्यांची जाऊ बिस्मिल्लाबी इस्माईल शेख वय अठ्ठावन्न वर्षे या काय झाले म्हणून पाहण्यास गेल्या असता जोहराबी यांना स्पर्श केला असता त्यांनाही जबर शॉक लागून त्यांचाही जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी चुडावा पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर तात्काळ दाखल झाले व पंचनामा करून दोन्ही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय पूर्णा येथे रवाना करण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी Suresh Naikwade, Parbhani. All India Panther सेनेचे बीड_जिल्हा अध्यक्ष श्री नितीन सोनवणे यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी सोनवणे यांची ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या महाराष्ट्र प्रवक्तापदी निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विनोद भोळे, उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, महासचिव सचिन बाबा तिवारी, सरचिटणीस जितेश जगताप यांनी सोनवणे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.